नमस्कार, मी मंगेश कंक. आज 30 मार्च, याचा अर्थ आज माझ्या गुरुवर्यांचा अर्थात अनिल गवस सरांचा वाढदिवस आहे. अनिल गवस सरांची एक छोटीशी ओळख करून देतो. मुळात ओळख करून देण्यासारखं माझं तेवढं म्हणजे माझी तेवढी पात्रता नाही आहे. अख्खा महाराष्ट्र त्यांना ओळखतो आणि खास करून स्पेशली त्यांनी आतापर्यंत बरीच कामं केली, परंतु स्वराज्य रक्षक संभाजीमध्ये सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं त्यांनी भूमिका केली आणि अख्खा महाराष्ट्र त्यांना पूर्णपणे ओळखायला लागला. मी ओळख करून देणं हे फार गौण आहे, म्हणजे त्यांच्या फक्त कार्यकर्तृत्वाचा आढावा घेण्यापुरता मी हे बोलतोय, अगदी औपचारिकता म्हणाल तरी हरकत नाही. तर थोडीशी ओळख करून देतो. साधारणतः 1977 सालापासून अनिल बापू गवस सर हे अभिनय क्षेत्रामध्ये कार्यरत झाले. सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी आतापर्यंत 25 व्यावसायिक नाटकांमध्ये काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर 6 नाटकांचं त्यांनी दिग्दर्शन केलेलं आहे. तर त्या नाटकातलं एक गाजलेलं नाटक म्हणजे शंभूराजे, ज्याच्यामध्ये अमोल कोल्हे साहेबांनी महत्वाची भूमिका, संभाजी महाराजांची भूमिका पार पाडली. ते आजही नाटक गाजतंय. सरांच्या मालिकांबद्दल काम म्हणाल तर सरांनी आतापर्यंत 60 पेक्षा अधिक मालिकांमधून, मराठी मालिकांमधून काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर 16 हिंदी मालिकांमधून काम केलेलं आहे. चित्रपटाबद्दल म्हणाल तर आतापर्यंत सरांनी 28 मराठी चित्रपट केले व 16 हिंदी चित्रपट केलेत. तर अशा प्रकारे डॉक्युमेंटरी म्हणा, जाहिराती म्हणा, असं सर्वांगाने सुंदर समृद्ध आयुष्य जगलेले, असे आपल्या कार्यकर्तृत्वाचा छाप उठवणारे आयुष्य ते जगलेले आहे. आम्ही अपेक्षा करतोय आमच्याही वाट्याला असंच काहीसं यावं. थोडंसं सरांच्या स्वभावाबद्दल सांगतो की आपल्याला साधारण वाटतं की विशेष म्हणजे काय, ह्या दोन ओळी आता कॅमेऱ्यासमोर जाऊन बोलायच्या आहेत, याच्यामध्ये काय आहे, एखादा एक्सप्रेशन द्यायचे, बात खतम. मी त्यांच्यासाठी मी कविता करून आणली, ती थोड्या वेळाने तुम्हाला ऐकवतोच. त्या कवितेमध्ये उल्लेख केलाय की बेवारस शब्द नाही, शब्दांचा गोतावळा, भावनांचा गोतावळा. तर आपल्याला वाटतं ह्या शब्दांमध्ये काय विशेष काय नाहीये, पण त्याला नाती जोडणारं, त्या भावनांचा स्पर्श करणारं, जेव्हा सर सांगतात अरे तुला एवढे एक्सप्रेशन द्यायचे, ते एक्सप्लेन करतात, तेव्हा कलाकाराला कळतं की अरे बापरे, मला ह्याच्यात बरंच काय द्यायचं या दोन ओळींमध्ये. आणि मी म्हणेन की प्रत्येक स्ट्रगलर ऍक्टरला अनिल गवस सरांसारखा कृष्ण मिळावा मार्गदर्शन करणारा. मी प्रत्येक स्ट्रगलर ऍक्टरला अर्जुन म्हणतो भटकलेला, की हे कृष्ण आहे की ज्या मुलामध्ये फक्त ग्लॅमरकडे बघून आकर्षित झालेला, अर्थकारणाकडे बघून या इंडस्ट्रीकडे आकर्षित झालेल्या मुलांना सर स्पष्टपणे सांगतात, तुझ्यात तो स्पार्क नाहीये, तुझं काम नाहीये, तू गावाला जा, कामधंदा बघ. आणि ज्याच्यामध्ये हलकासा जरी स्पार्क जाणवला ना तर त्याला त्या उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम अनिल सर करतात. आणि त्याचा म्हणजे साक्षीदार मी स्वतः आहे. मी माझं भाग्य समजतो की मला अनिल गवस सरांसारखे गुरु लाभले, नाहीतर आज मंगेश कंक नसता. आज मंगेश कंक कवी, लेखक, अभिनेता, शिवव्याख्याता, सूत्रसंचालक असं बरंच काय करतो. याला एकमेव कारण फक्त अनिल गवस सर. हे जर नसते तर ते सादरीकरण कसं असतं, ते कसं मांडावं, कुठल्या शब्दावर जोर द्यावा, आरोह अवरोह यातलं मला काही कळलं नसतं. आणि मंगेश कंक आजही कुठेतरी वेल्डिंग वर्कशॉपमध्ये होल्डर हातात घेऊन कामच करत असतात. तर हे सगळं अस्तित्व माझं जे आहे ते सरांमुळे आहे आणि म्हणून सरांसाठी मी एक कविता करून आणली, ती आपल्या समक्ष ठेवतो आणि त्यानंतर आपण केक कापून आपण सेलिब्रेट करूया.
सरांसाठी लिहिलेल्या चार ओळी. गुण सारे ज्ञात होती, भेट थोडी होता जरी. गुण सारे ज्ञात होती, भेट थोडी होता जरी, वाणी जैसे शब्द ब्रह्म सरस्वती ओठावरी. बेवारस शब्दांनाही भावनांचा गोतावळा, बेवारस शब्दांनाही भावनांचा गोतावळा, मुखी तुमच्या येण्यास शब्द होई उतावळा. ज्ञान अर्जण्यास तुम्ही वेळेचेही शिष्य होता, ज्ञान अर्जण्यास तुम्ही वेळेचेही शिष्य होता आणि ज्ञानदानाच्या प्रसंगी भविष्याचे भाष्य होता, भविष्याचे भाष्य होता. अस्तित्वाच्या उत्तराला कधी तुम्ही प्रश्न होता. मगाशी म्हटलं ना स्ट्रगलर, अस्तित्वाच्या उत्तराला कधी तुम्ही प्रश्न होता आणि कलाक्षेत्री अर्जुनांना ज्ञान देण्या कृष्ण होता, ज्ञान देण्या कृष्ण होता. नाट्यरंग चित्रसृष्टी नाविन्याची साक्ष होता, नाट्यरंग चित्रसृष्टी नाविन्याची साक्ष होता आणि अभेद्य ते भेद्य हेतू आव्हानांचे लक्ष होता, आव्हानांचे लक्ष होता. शेवट सेकंड लास्ट कडवं की आस ईश्वराचरणी दान झोळीत भरावे. सेकंड लास्ट कडव्यामध्ये मी परमेश्वराकडे काहीतरी मागतोय आणि लास्ट कडव्यामध्ये मी सरांकडेही काहीतरी मागतोय की आस ईश्वराचरणी दान झोळीत भरावे, माझ्या गुरुचे आयुष्य दीर्घ अंकाचे करावे, माझ्या गुरुचे आयुष्य दीर्घ अंकाचे करावे. वाढदिवसाप्रसंगी वरदान मज द्यावे. ईश्वराकडे नाही मागत, तुमच्याकडे मागतोय. वाढदिवसाप्रसंगी वरदान मज द्यावे आणि तव कलेच्या वारसा नाव माझे हे लागावे, नाव माझे हे लागावे.
वा. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Kaka. Happy birthday to you.
लाभावे लाभावे दीर्घायू, आहो Anil sir, happy birthday to you. आहो Anil sir,
happy birthday to you.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. ओहो.
वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला.
तुमचं कौतुक कौतुक आम्ही करू, तुमचं कौतुक कौतुक आम्ही करू. अहो Anil sir,
happy birthday to you. अहो Anil sir, happy birthday to you.
धन्यवाद.
अहो अनिल, झालं झालं झालं, संपलं.
2 दिन मैडम को आने दो.